नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजे सातव्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसान योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा दोन्ही हप्ते एकत्र कधी येणार, कोणत्या तारखेला येणार आणि हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन कामे करायला सांगली आहेत आणि ती जर शेतकऱ्यांनी नवीन कामे जर नाही केली तर पुढचा येणारा हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातले हे अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण वाच करावा लागेल, म्हणजे संपूर्ण पाहावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढचा येणारा हप्ता कधी येणार याची तारीख तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. परंतु हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता किंवा हे दोन्ही हप्ते तुम्हाला पुढे चालू ठेवण्याकरता तुम्हाला महत्वाची कामे करायची आहेत. त्याच्यामध्ये पहिलं महत्वाचं काम म्हणजे तुम्हाला फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढून घ्यावं लागेल. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही 7 नवीन योजना सुरू केलेल्या आहेत त्या 7 नवीन योजनेपैकी एक महत्वाची योजना म्हणजे ॲग्रीस्टेक योजना आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजे किसान कार्ड काढायला सांगलेलं आहे केंद्र सरकारनं. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी आतापर्यंत किसान कार्ड काढलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत भरपूर शेतकरी असे बी आहेत की त्यांनी किसान कार्ड काढलेले नाही. मग तुम्ही जर फार्मर आयडी किंवा किसान कार्ड जर तुम्ही जर काढलेलं नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही. त्यामुळे असं केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन तुम्हाला शेतकरी कार्ड काढावं लागेल. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लँड सीडिंग. आता मित्रांनो, लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. आता लँड सीडिंगचा ज्या शेतकऱ्यांची जमीन नावावर आहे अशा शेतकऱ्यांना पीएम किसानचा आणि नमो शेतकऱ्याचा लाभ दिला जात आहे. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असून देखील सुद्धा त्यांचे पीएम किसानचे हप्ते बंद झालेत. याचं कारण मुख्य म्हणजे लँडचा प्रॉब्लेम नो असे दाखवणे. आणि लँडचा प्रॉब्लेम तुमचा नो जर असेल तर तुम्हाला जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन, सॉरी, जवळच्या तहसील कार्यालय, जवळचं तलाठी कार्यालय किंवा जवळचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करून घ्यायचा आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पुढचा हप्ता येण्यासाठी अडचण जाऊ शकते. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बरेच सारे शेतकऱ्यांचा दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आता बरेच सारे शेतकऱ्यांचा आधार पहिला आधार लिंक होतं, परंतु आता त्यांची बँक बंद पडली किंवा आधारला बँक खातं अनलिंक झालेलं आहे किंवा बंद पडलेला आहे. तशा शेतकऱ्यांचं जर तसं काही असेल तर त्या शेतकऱ्यांना पुढचा नमो आणि पीएम किसानचा हप्ता एकत्र येणार नाहीये. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना एकच काम करायचं आहे की तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे. आणि जर एखादी बँक तुमची जर बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर जवळच्या कोणत्याही बँकेचं तुम्ही खातं उघडू शकता. माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतो की इंडियन पोस्ट पेमेंट पोस्टाचं खातं उघडून घ्या. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं 24 तासामध्ये NPCI ला कनेक्ट होतं, म्हणजे आधारला कनेक्ट होतं. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही केलं तरी बेटर तुमच्यासाठी ऑप्शन राहील. त्यानंतर तुमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे KYC. मित्रांनो, अद्यापपर्यंत भरपूर सारे शेतकरी असे आहेत की त्यांनी PM किसानची KYC केलेली नाही. मग काही शेतकऱ्यांनी जर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप KYC केलेली नसेल तर तुम्हाला PM किसानची KYC करणे अत्यंत गरजेचं आहे. PM किसानची KYC केल्याशिवाय तुम्हाला PM किसानचा किंवा नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. आता दुसरा शेतकऱ्यांचा प्रश्न तो म्हणजे, दादा, PM किसानची KYC आम्ही केलेली आहे, मग आम्ही नमो शेतकरीची KYC केली नाही, मग आम्हाला PM किसानची KYC केली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीची वेगळी KYC करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही. तुम्ही जर PM किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करायची गरज नाही, कारण की PM किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला त्याची काय करायची गरज नाही. फक्त तुम्ही PM किसानची KYC केली, विषय संपला. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आता सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे PM किसानचा पुढचा हप्ता आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता कधी येणार, हा सगळ्यात शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर आहे, अद्यापर्यंत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान किंवा नमो शेतकरीच्या संदर्भातील तारीख कोणतीही जाहीर झाली नाही. परंतु जे काही PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना सुरू झाली त्यानुसार PM किसानचा पुढचा हप्ता जून महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजे आता सध्या मे महिना आहे, परंतु जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता येण्याची शक्यता आहे. म्हणजे 2-2 हजार रुपये येण्याची, एकत्र 4000 रुपये येण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत तारीख कोणती डिक्लेअर करण्यात आलेली नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न की राज्य सरकारने सांगलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये आम्ही वाढ करणार, त्यांनी घोषणा केली होती, मग याची तरतूद झाली आहे का, असं शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात. तर याचं उत्तर आहे, अद्यापर्यंत नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारने कोणती तरतूद केली नाहीये. ज्यावेळेस तरतूद करेल त्यावेळेस सांगेल, परंतु निधीमध्ये वाढ होणार आहे. 6 ऐवजी 9,000 रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत, परंतु अद्यापर्यंत झालेली नाही. आता ज्यावेळेस राज्य सरकार मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून हा निर्णय घेईल त्यावेळेस आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करूया. ते पाहण्याकरिता तुम्हाला आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल. या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करावं लागेल. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा असा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून PM किसान आणि नमो शेतकरी संदर्भातला हे महत्त्वाचा अपडेट शेतकऱ्यांना कळेल. धन्यवाद.